मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता लवकरच महिलांच्या अकाउंटवरती जमा होणार आहेत. पुढील 4 ते 5 दिवसामध्ये महिलांच्या अकाउंटवरती हप्ता हा जमा केला जाणार आहेत. ऑक्टोबर महिन्यासाठी जो काही निधी लागत होता त्यासाठीचा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. 410 कोटी 30 लाख इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर महिन्याचा जो काय हप्ता आहे तो पुढील 4 ते 5 दिवसामध्ये महिलांच्या अकाउंटवरती जमा केला जाणार आहे. कारण GR प्रसिद्ध केल्यानंतर म्हणजे जो काही निधी लागत असतो तो वितरणाचा GR प्रसिद्ध केल्यानंतर पुढील 4 ते 5 दिवसामध्ये महिलांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी पैसे जमा केले जातात. त्यामुळं ऑक्टोबर महिन्याचा जो काही हप्ता आहे त्यासंबंधीचा हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. ऑक्टोबर महिन्यासाठी लागणारी जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यात आलेली आहे. त्यामुळं पुढील 4 ते 5 दिवसामध्ये महिलांच्या अकाउंटवरती म्हणजे ज्या पात्र महिला आहेत अशा पात्र महिलांच्या अकाउंटवरती हप्ता हा जमा होणार आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.